पाऊस पाऊस जोरात. गुड मॉर्निंग सर्वांना. हे बघा किती पाऊस येतोय जोरात. तर नमस्कार मंडळी, मी चालले आहे आधीला स्कूलमध्ये सोडायला. सकाळचे वाजलेत आता 7, पण पाऊस बघा बाहेर इतका जोरात पडतोय. रात्री थोडा पडत होता, पण सकाळी असं झालं की एकदम जोरात पडायला लागला पाऊस. आणि मध्ये सुट्टी दिली होती, तुम्हाला माहिती असेल ना की महाराष्ट्र शासनाने हवामान खात्याने सांगितलं म्हणून सुट्टी दिली होती स्कूलला की पाऊस जोरात पडणार आहे. आणि तेव्हा पाऊस इतका पडलाच नाही. आणि नेहमीच असं होतं, म्हणजे पावसाने असं ठरवलं आहे की ह्यांचा जो अंदाज आहे ना तो मी चुकवणार म्हणजे चुकवणार. आणि आज आता काही सांगितलेलं नाही आहे वगैरे, तर इतका जोरात पाऊस पडतोय आणि सुट्टी तर करू शकत नाही. तसं आम्हाला जवळच आहे स्कूल, पण काही लोक आहेत ना, म्हणजे काही मुलं ती लांबून येतात, त्यांना थोडा प्रॉब्लेम होतो, मध्ये पाणी वगैरे साठतं. तर आधी येतोय आता खाली, मी पुढे आले आणि म्हटलं गाडी वगैरे काढावी, कारण की नेहमी स्कूटीने जातो, पण पाऊस आहे त्यामुळे मग आता मोठी गाडी घेऊन जावं लागेल. तर तुमच्याकडे पावसाची काय परिस्थिती आहे मला नक्की सांगा. आणि सकाळी सकाळी असं बाहेर पडलं ना तर छान वाटतं. कधी कधी मला असं वाटतं की कंटाळा येतो सकाळी सकाळी सोडायला जायचं यायचं, पण आपण जेव्हा बाहेर पडतो ना खूप मस्त वाटतं, फ्रेश वाटतं एकदम. आणि राऊंड वगैरे तर आता सध्या बंदच केलेत, गार्डनमध्ये जात नाही, कारण पाऊस पडतोय तर मग नाही इच्छा होत. आणि स्लिपरी वगैरे इतकं आहे ना की पडू पण शकतो, भीती वाटते, त्यामुळे राऊंड मारायला जात नाही. नाहीतर मी आली ना स्कूलमध्ये आधीला सोडून की लगेच राऊंड मारायला जायचे. सध्या ते बंद आहे, घरीच थोडंफार एक्सरसाइज करते. तुम्हाला दाखवते की पावसात काही लोक आहेत ना छत्री घेऊन किंवा रेनकोट घालून पण राऊंड मारतात. हे डेडिकेशन आहे. लोक राऊंड मारतात ना, दिसतात का इतक्या पावसात पण. म्हणजे आपल्याला कामासाठी पण बाहेर पडावं की नाही असा प्रश्न पडतो त्यावेळेस हे चक्कर राऊंड वगैरे मारण्यासाठी, एक्सरसाइजसाठी येतात. आत्ता थोडासा जरा पाऊस कमी झाला आहे, पण मी जेव्हा उठले ना सकाळी 6ला, इतका जोरात पाऊस होता की विचारू नका. आणि जे लोक टू व्हीलर चालवत आहेत त्यांनी प्लीज काळजी घ्या. बऱ्याच महिला आहेत ज्या मुलांना स्कूलमध्ये आणण्यासाठी सोडण्यासाठी वगैरे स्कूटीने जातात. खड्डे इतके आहेत आणि समोर जर आपल्या गाडी असेल ना एखादी, तर आपण त्याच्या मागे जवळून चाललो ना, म्हणजे डिस्टन्स जर कमी असेल ना, म्हणजे फोर व्हीलर पुढे आणि मागे टू व्हीलर चालली आहे, तर तो जो खड्डा आहे ना तो आपल्याला पटकन दिसत नाही. एकदम असं गाडी पुढे गेली की आपल्याला खड्डा दिसतो आणि प्रॉब्लेम होतो. माझ्यासोबत पण असं बऱ्याचदा झालेलं आहे. त्यामुळे थोडासा डिस्टन्स ठेवा, जेणेकरून आपल्याला जर रस्त्यावर खड्डा वगैरे असेल तर तो दिसेल आणि आपण वेळीच म्हणजे सावध होऊ. नाहीतर असं होतं की एकदम पाण्यात जाते अशी गाडी खड्ड्यामध्ये आणि पडतात, बरेच जण पडतात. तर ती काळजी घ्या, पण स्कूटीने थोडासा प्रवास कमीच करा पावसाळ्यात, स्लिप होण्याचे खूप जास्त चान्सेस असतात.
ट्रॅफिक बघा किती आहे. आधी चाललंय. आता मी जाऊन आले आहे आणि पावसाळ्यात बघा FMवरती खूप छान छान गाणी लागतात. मराठी गाणी तर खूप छान लागतात, पावसाची गाणी वगैरे. तर एक गाणं छान लागलं होतं, आला आला वारा. माहीत असेल ना तुम्हाला, आला आला वारा संगे पावसाच्या धारा. तर मी पोहोचले तरी मी गाडीतच बसून ते गाणं ऐकत होते. आणि कसं होतं, 2 मिनिटात तरी येतं, त्यामुळे गाणं ऐकायला आणि आपल्याला लक्षात राहत नाही ही गाणी लावायची किंवा आठवत नाहीत. आणि अचानक जेव्हा लागतात ना, मस्त वाटतं. आणि वातावरण असं आहे, हे कुठलं क्लासिकल लागलं. जायचं आहे, कामं भरपूर पडले. चला, छत्र्या इथे ठेवल्यात आणि गॅलरी म्हणून भरपूर चांगलं आहे कपडे वगैरे सुकवायला. आणि इथे जे कपडे आहेत ना, आता हे वरती आमचा हा पत्रा आहे, त्याच्यावरती पण स्लॅब असल्यामुळे थोडं पुढेपर्यंत त्या भिंतीपर्यंत स्लॅब आहे, तर पाणी इकडे येत नाही, कपडे सुकतात. म्हणून घरात कपडे सुकत टाकण्याचं टेन्शन नसतं. आता वाजलेले आहेत 11 आणि मला जेवण बनवायचं आहे. तर 2-3 दिवस झालं वरण भात वरण भात बनवत होतं. आज काहीतरी म्हटलं थोडंसं मसाला राईस किंवा काहीतरी असं करूया. तर चला मी बनवायला घेते. इथे बघा मी कांदा, 2 कांदे ते मीडियम साईजचे तेलामध्ये थोडे परतून घेतलेत. आपल्याला हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. इथे पनीरचे तुकडे जे आहेत ना, ते पण आपल्याला तेलात थोडेसे फ्राय करून घ्यायचे. अगदी थोडंसं तेल टाकलं आहे मी आणि त्याच्यात असं फ्राय करून घेते. इथे बघा मी राईस भिजायला घातला आहे. बासमती राईस जो आहे तो 15 ते 20 मिनिट आपल्याला पाण्यात ठेवायचा आहे. हे मी खडा मसाला जो आहे ना, अख्खा गरम मसाला, त्याचं मी असं पॅकेट आणते. याच्यात बघा असं सगळं थोडं थोडं असतं, मी त्याच्यातलं काढून घेतलं आहे. लवंग, तमालपत्र आणि काळी मिरी आहे आणि दालचिनी वगैरे. तर आता इथे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे भात बनवण्यासाठी. आपल्याला भात बनवून घ्यायचा आहे, तर त्याच्यात हे खडे मसाले टाकून देते. आता हे पाणी बॉईल झालं की आपल्याला त्याच्यात राईस टाकायचा आहे. इथे बघा मी पनीर पण तळून घेतलेत. भाज्यांमध्ये मी इथे तोंडले घेतलेत उभे काप करून आणि फ्लावर घेतलेला आहे. तुम्ही मटार, गाजर, बीन्स जे काही तुमच्याकडे अवेलेबल असेल ते पण घेऊ शकता. इथे बघा पाण्याला उकळी आली आहे. आपण आता त्याच्यात राईस घालूया हा भिजवलेला. थोडंसं तेल घालायचं आहे, म्हणजे राईस सुटसुटीत होतो. आणि आता ह्याच्यात थोडं मीठ घालूया.
त्याला शिजू द्यायचं आहे. 90% शिजल्यानंतर आपण त्याला पाण्यातनं काढणार आहोत. आता इथे मी कुकर गरम करायला ठेवला आहे, तेल टाकलेलं आहे आणि याच्यात तूपही घालणार आहे. तूप घातल्यामुळे फ्लेवर खूप छान येतो, त्यामुळे फक्त तेल घालण्यापेक्षा तूपही घाला. आता हे गरम झाल्यानंतर इथे कांदा मी मिक्सरला लावून घेतलेला आहे. आता हा याच्यात घालूया. कांदा थोडा आधीच परतून घेतल्यामुळे काय होतं, आपल्याला आत्ता थोडंसंच परतावं लागतं, लगेच त्याला तेल सुटतं. आता बघा मी आत्ताच टाकलं इथे तर लगेचच तेल सुटल्यासारखं वाटतंय. याला 1-2 मिनिट आपण असंच थोडं परतून घ्यायचं आहे. इथे मी दही थोडंसं घेतलेलं आहे आणि याच्यात आपण मसाले घालूया. थोडासा लाल तिखट मसाला, थोडीशी कलरसाठी काश्मीरी चिली पावडर, हळद, धना पावडर आणि हे सगळं मिक्स करायचं आहे. थोडासा गरम मसाला, हे सगळं घालून आपल्याला हे मिक्स करायचं आहे. हे बघा, ही कांद्याची जी ग्रेव्ही आहे ती छान परतून झाली, तेल सुटले. आता आपण याच्यात घालूया भाज्या. भाज्या घालून याला मिक्स करून घेऊया. मीठ घालूया. भाजीला लागेल इतकंच मीठ आपल्याला घालायचं आहे, कारण आपण भातामध्ये ऑलरेडी मीठ टाकलेलं आहे. एक बटाटा पण मी याच्यात घालते कट करून. आता इथे बघा सगळ्या भाज्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत. आपण याच्यात घालूया ग्रेव्ही. आपण जी मिक्स करून ठेवली ती ग्रेव्ही घालणार आहोत. जर असं पाणी घातलंय मी कपभर. हे बघा आपली ग्रेव्ही रेडी झालेली आहे. इकडे भात पण शिजतोय, ऑलमोस्ट शिजत आलेला आहे. आपण याला काढून घेऊया. आता याच्यात पनीर टाकलेलं आहे आणि कोथिंबीर. पनीर आपण आधीच तळून घेतले होते थोडे तेलामध्ये. हे बघा भात ठेवलाय मी चाळणीमध्ये. बघा आपली ग्रेव्ही इथं मस्त रेडी झालेली आहे. आता आपण याच्यात हा भात घालूया.
हे बघा, असं लेअर लावलं आहे. याच्यावर आपण आता कोथिंबीर घालू आणि याला झाकण लावून मंद आचेवरती 10 मिनटं शिजू द्यायचं आपल्याला. आता भात बनवून झालेला आहे, पण थोडंसं 2-3 चपात्याचं पीठ शिल्लक होतं, तर सकाळी जे टिफिनला केलं होतं आधीला, तर बटाट्याचे चकते असतात ना, त्या दिल्या होत्या आणि चपाती, तर 2-3 चपातीचं पीठ शिल्लक होतं. तर म्हटलं तेवढ्यासाठी कुठे दुसरी भाजी बनवा, म्हणून मी इथे बघा काय घातलं आहे, बेसनाची पोळी. तर 2-3 काढून घेते म्हटलं, गरम गरम तवा होता चपातीचा. आणि जेव्हा पण तुम्हाला असं करायचं असेल ना, तर चपाती झाल्यानंतर लगेच करा. त्यामुळे काय होतं माहिती आहे की तवा एकदम असा गरम असतो, बेसनाची पोळी जी आहे ना एकदम छान निघते, एकदम इझिली पलटी होते. बघा, ही एक बेसन पोळी रेडी झालेली आहे. आणि याच्यात बघा मी बेसन पीठ, हळद, मीठ, कोथिंबीर आणि चटणी टाकली, लाल चटणी. याच्यावर आपलं असं घालून घ्यायचं. ह्याला पलटी करूया. हे बघा किती छान झालं आहे. बघा, दोन्ही बाजूनी छान भाजलं आहे. आता त्याला काढून घेऊया. आता कुकर थंड झालं आहे, आपण काढून बघूया कसं काय झालं आहे भात. हे बघा, याला काढून घेते प्लेटमध्ये. राईस रेडी झाला आहे आपला. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि आवडली तर मला कमेंट करून सांगा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.